महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे याकरिता आंबेडकरी समाजाच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलं होतं. त्यामुळे या आंदोलनाची अखेर दखल घेत आमदारांच्या प्रयत्नातून राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी विनोद वाईन शॉप हटवण्याचे तातडीने आदेश दिले आहेत. त्यामुळे गुरुवारी सायंकाळच्या सुमारास आंबेडकरी समाजाच्या वतीनं एकत्र येऊन जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवरायांचा विजय असो, महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी शहरातील आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बेकायदेशीर जे काही विनोद वाईन शॉप होतं, त्या विनोद वाईन शॉपच्या संदर्भामध्ये दिनांक 7 जुलै 2010च्या अधिसूचनेच्या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे दिनांक 25 मार्च 2008च्या दारूबंदा शासन निर्णय दारूबंदा कायद्यानुसार दिनांक 30/1/2024 रोजी धुळे शहरातले संपूर्ण बौद्ध समाज एकत्र होऊन त्या बौद्ध समाजाने मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर जे बेकायदेशीर विनोद वाईन शॉप होतं ते उठवण्यासाठी मोठा जन आंदोलनाचा पावित्र्य घेतला. त्या संदर्भामध्ये धुळे जिल्हाधिकारी, धुळे SP कार्यालय, राज्य उत्पादक शुल्क, त्याचप्रमाणे मंत्रालयातील संपूर्ण जे काही सचिव आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या सर्वांना त्या ठिकाणी निवेदने दिलेली होती, निवेदनं पोहोचवलेली होती. तदनंतर दिनांक 5/2/2024 रोजी संपूर्ण समाजाची मीटिंग घेऊन संपूर्ण समाजाने त्या ठिकाणी धुळे शहरामध्ये चक्काजाम आंदोलनं केली. चक्काजाम आंदोलनानंतर महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी जाग आलेली आहे. धुळे शहरामध्ये कोणीतरी एखादी व्यक्ती मंत्रालयामध्ये जातो आणि तो कुठलाही व्यक्ती असेल, म्हणजे ज्या पद्धतीने बातम्या प्रसारित होत आहेत, धुळे शहरामध्ये बौद्ध समाज हा कोणत्याही दुसऱ्या जातीचा तो बहुजन असेल त्याने यावं, परंतु त्याचं श्रेय त्याने घेऊ नये.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.